येत्या अकरा एप्रिल रोजी रमजान ईद आहे. रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असे विविध सण उत्सवांच्या पार्शवभूमीवर नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता समितीची बैठक तसंच इफ्तार पार्टीचं आयोजन अब्दुल्ला पॅलेस येथे करण्यात आलं. amravati चे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी नागरिकांना आव्हान केलंय. जातीय सलोखा राखावा, तरुणांनी व्यसनापासून दूर राहावं, स्पर्धा परीक्षा किंवा इतर चांगल्या कामात मन लावून आपला मार्ग सुकर बनवावा, अफवांवर विश्वास ठेवू नये असं प्रबोधन करून सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्यात.
नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता समितीची बैठक तसंच इफ्तार पार्टीचं आयोजन अब्दुल्ला पॅलेस येथे करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, D C P Sagar Patil, D C P ganeshshinde, D C P Kalpana Barwankar, A C P Arun Patil सह नागपुरी गेट ठाण्याचे निरीक्षक उर्ला गोंडावार सह अनेक शांतता कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. अधिकाऱ्यांचे शांतता कमिटीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. मौलाना मुफ्ती फिरोज यांनी दुआ करून कार्यक्रमाची सुरुवात केली. amravati चे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी नागरिकांना आवाहन केलं. जातीय सलोखा राखावा, तरुणांनी व्यसनापासून दूर राहावं, स्पर्धा परीक्षा किंवा इतर चांगल्या कामात मन लावून आपला मार्ग सुकर बनवावा, अफवांवर विश्वास ठेवू नये असं प्रबोधन करून सर्वांना रमजान ईदेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
amravati शहर के अ, सभी नागरिकों को और हमारे मुस्लिम भाइयों बहनों को मैं आने वाले रमज़ान ईद की मुबारकबाद देता हूँ. आज रमज़ान के महीने के अवसर पर यहाँ इफ्तार का कार्यक्रम आयोजित किया था नागपुरी गेट पुलिस स्टेशन ने और सभी भाइयों के साथ आज हमने यहाँ इफ्तार का कार्यक्रम किया है. आने वाले सभी दिन सभी को अच्छे जाए, ये शुभेच्छा देता हूँ. धन्यवाद.